म्हणून
सरळ सरळ याची आम्हाला नुकसान भरपाई लागली साहेब. केळी आता उतरायला आलेली आहे, याचं कोण कोण जिम्मेदार आहे याचं?
लहानाचं मोठं केलंय आम्ही, मरालो रात्री बेरात्री येऊन भिजवालो केळी.
नाही, याचं जिम्मेदार कोण? मला कोर्टाचा तुम्ही आदेश द्या, वावरातले केळी उत्पन्न काढा म्हणून.
तुम्हाला याची काय जाणीव आहे?
तुम्ही कोर्टामध्ये तुम्ही रीतसर तुम्हाला जर वाटलं ना अजून तुम्हाला जर
हो ना, रितसरच आहे ना. त्या नोटीसवर दाखवा ना, नोटीस सरांना दाखवा ना, नोटीस सरांना, सर याची नोटीस पहा आहे का मग काम करण्याचं तुम्हाला?
काम करण्याचा विषयच नाही. काम हे हायवे हायवेचं
हा, मग विषय म्हणजे काम कसं करायला तुम्ही?
अरे बाबा हो, चार
बरोबर आहे, हायवे मध्ये आमची
सँक्शन कधी आहे?
वर्ष झालं हवे.
जमीन गेली सर.
हायवेचं सँक्शन कधीच आहे सांगणार आहे.
हो ना, हो, हायवेची जमीन गेली, पण आम्हाला काय देता की नाही तुम्ही?
हा मग झालं ना, सांग ना त्याला हे काम करून
काही आम्हाला मोबदला देता की नाही त्याचा?
रे
द्यायला सुरू केलंय म्हणून.
थांबा, त्याला त्याला थांबा, काय काम करते आमच्यासाठी आल्यात का तुम्ही? आले कोणाकडून सांगा अगोदर.
कुठे येतो काम, मी कुठे येतो, काय करायचं ते करा बस.
या ठिकाणी पाहू शकता की हाताला आलेल्या पिकाची तोडणी करते वेळेस कुठल्याही प्रकारचा मुआवजा मिळे मिळालेला नाहीये. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये फौजफाटा घेऊन तहसीलदार साहेब, पोलीस प्रशासन, पोलीस कर्मचारी शेतकऱ्यांची समज घालते वेळेस
तुम्हाला काय लागलं केळी कराय? अरे हो, चार वर्ष झालं.
शेतकऱ्याला अडवते वेळेस पोलीस प्रशासन ही त्यांची शेती जी जो घास आलेला आहे तो घास प्रशासनाकडून काढण्यात येत आहे. ज्या जमिनीचा मुआवजा मावेजा कुठल्याही प्रकारचा मिळालेला नाहीये. मावेजा द्या नाही तर काम बंद करा असं शेतकऱ्यांची मागणी आपण पाहू शकता या ठिकाणी. हे पाहू शकता, हे पाहता पाहू शकता की पोलीस अधिकारी या ठिकाणी शेतकऱ्याला कशा पद्धतीने घेऊन जात आहेत.
शासनाकडे मला पुरावा द्या ना तुम्ही काम करण्याचा. तोपर्यंत जेसीबी थांबवा ना साहेब.
आपण पाहू शकता खरंच हे हाताला आलेलं पीक, हे केळीचे झाडं पाहू शकता या ठिकाणी जेसीबीनं तोडल्या जात आहे. हे पाहू शकता उभे पीक हे वाढल्या जात आहे. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारचा मावेजा न देता, कुठल्याही प्रकारची नोटीस न देता या ठिकाणचं आमचं पिकाचं नुकसान केलं जात आहे.
हा हा अहो ही तर इथली काढली आहे ना, पुन्हा काम करू द्या
हे तुमच्या स्पेशल नावाची ऑर्डर आहे.
एक मिनिट एक मिनिट,
म्हणून.
हे तुमच्या नाव
ते आता
साहेब तुम्हाला सगळं माहीत आहे, मात्र तुम्ही की नाही.
त्या दिवशी तुम्ही आलते ना इथं.
एक सांगतो सांगतो.
हम्म.
हे एस डी ओ नांदेडचं पत्र आहे.
हा बरोबर, एस डी आहे, बरोबर आहे.
वीस दोन, ऐका ऐका ऐका, वीस दोन दोन हजार वीस चोवीसला पैसे तुमचे डिपॉझिट केले फेब्रुवारीमध्ये.
हम्म. हा हा बरोबर.
तुमचं नाव सांगा आता, केळी कोणाच्या नावावर?
चांदूजी कानोडे.
चांदोजी रामजी कानोडे.
हा
हे पैसे डिपॉझिट केले तुम्हाला, बरोबर?
बरोबर आहे. डिपॉझिट केले जो साहेब दोन हजार सहा महिन्याखाली, एका वर्षाखाली डिपॉझिट केले, बरोबर आहे.
त्या कोर्टाच्या ऑर्डर प्रमाणे डिपॉझिट केले.
मग पैसे का आम्हाला आले नाहीत?
हे तुमचा इंटरनल प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे, म्हणजे केस चालू आहे. आणि
केस चालू आहे? नाही,
केस चालू नाही.
आमच्याजवळ जे नोटीस आहे का साहेब, माझ्याजवळ जे नोटीस
केस चालू आहे नाही. ऑर्डर मध्ये काय लिहिलेलं आहे
केस
आहे त्या नोटीसमध्ये स्पष्ट उल्लेख काय आहे माहिती आहे का?
सर? ऑर्डर मध्ये असं लिहिलंय, जेव्हा कालानं डिपॉझिट केलं दोन वीक मध्ये
ज्या दिवशी तुमच्या अकाउंटला ज्या दिवशी तुमच्या अकाउंटला पैसे येतील,
अकाउंटला नाही, डिपॉझिट नंतर
अकाउंटला पैसे नाही, अकाउंटला नाही, अकाउंटला नाही.
हम्म
कोर्टाची ऑर्डर बघा. कोर्टामध्ये डिपॉझिट झाल्यानंतर दोन आठवड्याच्या आत काम सुरू करायचं असं कोर्टाने सांगितलेलं आहे.
दोन वीक मध्ये पैसे द्यायचे.
बरोबर आहे, अकाउंटला पैसे आल्याच्या नंतर.
अकाउंटला नाही,
अकाउंटला नाही,
हा
डिपॉझिट
नॅशनल हायवे तिकडे जमा
कोर्टात डिपॉझिट
केल्याच्या नंतर कालानं
करायचा आहे.
झाल्यानंतर,
कोर्टामध्ये.
अकाउंटला नाही.
शासनानं तिकडे हा.
काहीच नाही याच्या पुढे, काहीच नाही, सगळे इथून तिथून हेच राहते, हेच राहते.
नाही, यायच्या कसं आहे, यायच्या नावावर औषध प्यायला पाहिजे. हा, तेव्हा तुम्हाला ते
नाही तर आपल्याला कसं आहे
नाही नाही
काहीतरी हे होईल.
कोर्टातून
दादा, मी तुम्हाला दोन तीनदा येऊन भेटून गेलो, हेच
शेतकऱ्याचं असं करू नका.
नाही हो सर, तुम्ही हे पर्याय काढला, तुम्ही
कागद दाखवलं. पर्याय नाही, पर्याय नाही
हो, पर्याय आहे
एसडीएम कडे गेले, तुम्ही
सर.
तुमचा,
मी यांना
ऐका ना मी सांगतो,
तुमचा बरोबर.
दोन तीनदा वेळेस सांगितलं
तुम्ही एसडीएम कडे गेले, त्याच्यानंतर तहसीलदार साहेबाकडे गेले, पण न्यायालयातून आणलं का तुम्ही आमच्या नावाचं?
त्या दिवशी काय म्हणले होते ते, आम्ही काम करीत नाही. इथं गांधीत माती केली काम करून करून.
आणि त्या दिवशी मिटिंगला तुम्हाला बोलेल त्यांना.
हे न्यायालयात आहे ना.
हम्म
रेस्पॉन्डंट नंबर वन टू कोण आहे त्याच्यात?
काय ते त्याची भरपाई देऊन टाका आम्हाला.
हा चला, त्याचं काय करा, मूल्यांकन करा त्याचं काय आहे ते, आणि त्याचं हे हे करून टाका, आम्हाला भरपाई द्या आणि काम करा.
कॉमन ऑर्डर पूर्ण अर्धापूरचा एकच.
चला जाऊ.
आता ती केळी काढली त्याची भरपाई देऊन टाका आणि ती काय ते हे करून टाका.
अहो रेल्वेचं काम चालू आहे, रेल्वेला सहा सहा महिने नोटीस आल्या, तू त्याच्यामध्ये पेरू नका. आम्हाला तर कुठले काय नाही, डायरेक्टच तुम्ही पेरून हे केलं
चार वर्ष झालं त्या रेल्वेवाल्याला पैसे आले तरी जमीन घेतले नाही, या वर्षी घ्यायले.
तरी त्याचे पेरणं चालू आहे. अहो आमचं एकतर नुकसान काय झालं चार पटीचं दोन पटीवर, ते बी इथं इकडूनच चालू आहे सगळं. आम्हाला कुठे तरी विश्वासात घेऊन काम करता की नाही सर?
पैसे चार पटच भेटणार आहे.
कोर्टाने नोटीस दिली की आम्हाला काम करा म्हणून?
ऐका ना, कोर्टानं असंही सांगितलं नाही ना काम नका करू.
नाही नाही, कोर्टानं कुठे दिले?
ऐका सांगतो, कोर्टानं असं सांगितलं
पैसे भेटल्याच्या नंतर काम करा म्हणून दिले.
पैसे भेटल्यानंतर नाही हो, पैसे कोर्टात कोर्टात डिपॉझिटेड आहेत ना तुमचे पैसे,
त्याचा आमचा वकीलच फोन उचली ना, काय करा त्याला?
बरं ते काही असो, आम्हाला काय करा भरपाईवरी लिहून द्या, ते काय आहे ते आम्ही आमचं करून घेऊ.
तुमच्या नावासह आहेत.
एवढी नुकसान ते झाली होऊ द्या, आता त्याला काय करायचं. पहिले येऊन सांगाव तरी की बुवा काम करायचंय म्हणून.
सांगितलं होतं, नोटीस दिली ती.
कोणाला सांगितलं?
अहो तुम्हाला माहिती आहे, सांगू दिले अहो काम करीत नाहीत काहीतरी हे आणतात तुम्ही, पोलीसचा हे घेऊन हे केलेलं आहे सर.
हा बर काय
त्या दिवशी मिटिंगला बोलवतो
अहो असं
करणार
ना, आलं नाही.
पोलीसचा याचा असं आणून एवढा हे अतिरेक बरोबर नाही ना.
मला पोलीस काय करणार? एकदम अटकच करतील ना, दुसरं काय करणार?
ती केळी पहा तुम्ही, अहो तिला रात्री रात्री औषधं सोडलेली आहेत आम्ही.
रात्री बेरात्री येऊन कामं केलेली आहेत रात्रीच्या
एवढं पाप कुठे घेसाल हो?
लाईट अशी सत्वाली
काय कमाल झाली खरंच. कोणतं राज्य आहे काय आहे? एवढं चुकीचं चुकीचं आहे मात्र. कोणी फोनच उचली नाही, कोणी बंद करून ठेवले. दहा वर्ष झालं मेले हो माणसं अर्धे.
कुठे जात नाही. आमचे दोन चार माणसं मेले पाहिजे. काय हवेच्या साहेबाला
पैसे बरं थांबा, काही माणसं मेले त्याचे, त्याचे आले का पैसे? पैसे कुठंच जात नाहीत म्हणाले. दहा वर्ष झालं पैसे यायले तर पैसे कुठंच जात नाहीत म्हणाले.
भगवान माटे नागराव जटाळे मेले की पैसे आलेत म्हणून म्हणून.
ते या हायवेचे नाही, ते अगोदर जे ॲक्विजिशन केलं ना दोन हजार सात तेव्हाच आहे.
अरे याचेच तो इथं आमचं शेजारी एक मेला औषध
तेच म्हणायलो.
सरकारचा चहा नका काय नका.
पिऊन.
ह्या ठिकाणी नुकसान करण्यात आलेले आहे प्रशासनाकडून असं त्यांचं मत आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. हे तुम्हाला कशा पद्धतीची कोणत्या प्रकार प- पद्धतीची नोटीस वगैरे आली होती का? याच्या अगोदर काही सूचना वगैरे दिल्या होत्या का?
आम्हाला नोटीस अर्धापूर तहसील आणि एस डी एमची म्हणत आहेत, पण आम्हाला सध्या तर अर्धापूर तहसीलची नोटीस आली आणि त्याच्यामध्ये नोटली आणि नंतर आम्हाला कुठे बोलून घेता नाही. आज आम्ही डायरेक्ट आमची जवळपास केळी तीन झाडं जवळपास लाख दोन लाखाचा आहे ना, आम्हाला शेती यायच्या अगोदरच काढूनही टाकलं यंत्रणा आणून. आणि आता बोलायला गेलं तर कोणी बोलू देत नाही आणि काम बी संपलं सर. हे पहा समोर केळी पूर्ण केळी काढून टाकली, पूर्ण निस्वन झालेली. आता माल उतरायला आलेला होता. आमचे वडील आहेत, वडिलांना रात्री बेरात्री केळीला पाणी देऊन औषधं सोडून महागामोलीच्या बॅगा टाकून केळी आणलेली, पूर्ण केळीचं नुकसान झालेलं आहे. पूर्व सूचना कुठली तरी देऊन आज आम्ही काढणार आहोत. थोडी तरी सूचना दिली असली तर आम्ही काहीतरी केलं असतं. आणि हे प्रकरण न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये त्या प्रकरणा नोटिसामध्ये काय दिलेलं आहे तर पैसे भेटल्याच्या नंतर पंधरा दिवसामध्ये काम त्याला ताबा देऊन टाका आणि काम करू द्या. तर आम्हाला पैसे आणखीनही भेटले नाहीत. वाढीव जे आहे ते अर्धापूरच्या काही गटाला भेटलेला गट त्याच्यामध्ये आमच्या गटाला भेट बाजूच्या गटले, पण यायचं म्हणणं आहे की बा पैसे आम्ही दिले पण बाकी काही गटाला दिले तर आमच्या गटाला दिले नाहीत. विचारतात यानं काम बी केलं आणि त्यांनी तोडू तोडूनही टाकली.
आपण पाहून घेतलं की या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कोर्टाची नोटीस आलेली नसते सुद्धा मोठं नुकसान केले आलेलं आहे. हा- हाती आलेला या ठिकाणी पाडण्यात आलेला आहे. आज जे काम चालू केलेलं आहे या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी आरोप केलेला आहे की आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस दिलेली नाही, नाही म- मावेजा मिळालेला आहे, पण त- पोलीस प्रोटेक्शन आणि त्या- त्यांचा अधिक अ, अतिरेक करून ही आज बळजबरी हे काम चालू करण्यात आलेलं आहे. काय म्हणणं आहे सर आपलं?
मी आनंद भुयळ, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचा प्रतिनिधी म्हणून आलो होतो. यामध्ये कोर्टाच्या आदेशाप्रमाणे फिफ्टी पर्सेंट अमाऊंट डिपॉझिट करायची होती. त्याप्रमाणे एस डी ओ नांदेड साहेबांनी वीस दोन दोन हजार चोवीसला फिफ्टी पर्सेंट अमाऊंट कोर्टमध्ये डिपॉझिट केला आहे. अर्धापूरमधील बायपासमधील शेतकऱ्यांचे मॅक्झिमम अमाऊंट कोर्टाने डिस्बर्स डिस्बर्स केले आहेत, पण काहींच्या तक्रारी असल्यामुळं, नावामध्ये चेंज असल्यामुळं, अवॉर्डला आणि आधार कार्डला, यामुळे कोर्टाकडून पेमेंट डि डिपॉझिट डिपॉझिट करायचं राहिलेलं आहे. त्यामध्ये होनाजी रामा कानोडे आणि हे जे दोन शेतकरी आहेत, चांदू रामा कानोडे, यांचं पण असंच काहीतरी प्रकरण आहे की म्हणजे कोर्टामध्ये गेलेलं नाही, कोर्टामध्ये डिपॉझिट केलेलं आहे पण यांना डिस्बर्स झालेलं नाही. हे यांच्या आधार कार्डवरल्या चुकीमुळे झालेलं आहे. बाकी राहील बाकी त्यामुळं कोर्टमधून पेमेंट डिपॉझिट झालेलं नाही.
आज जे शेतकऱ्याचं जे नुकसान तुमच्या माध्यमातून झालेलं आहे असं शेतकऱ्याचा आरोप आहे, त्या बाबतीमध्ये तुम्ही नुकसान भरपाई देणार आहात का?
आता सर, नुकसान भरपाई आम्ही नोटीस वगैरे दिली त्यांना अगोदर.
ते त्या म्हणतात की तहसील मार्फत आणि एस डी ओ मार्फत नोटीस दिलेली आहे, पण कोर्टामार्फत आणखी अद्याप त्यांना नोटीस नाही आलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं मानधनही मिळालेलं नाही.
त्यांना आमच्या अ, जमिनीचे पैसे देतो सर आम्ही, जमीन आणि ॲसेटचे, पण त्यावर लागले क्रॉप कॉम्पेन्सेशनचे पैसे वगैरे आपल्या ॲक्टमध्ये नाही.
हे काम जे आज चालू होते ते नियमाप्रमाणे असं तुमचं म्हणणं आहे.
नियमाप्रमाणे आहे. नोटीस वगैरे आम्ही यांना अगोदरच दिली, डिपॉझिट केले फिफ्टी पर्सेंट. नोटीस पण दिली होती साहेबांना ताबा द्यावा द्यावा लागेल आणि मिटिंगला पण बोलवलं होतं, पण मिटिंगला हे गैरहजर आहे अगोदर सांगायचं.